परतीच्या वादळी पावसाने रविवारी मध्यरात्री पुणे जिल्ह्यातील उरुळी कांचन, लोणी काळभोर, थेऊर आणि कदमवाक वस्तीसह पूर्व हवेली परिसराला जोरदार पावसाने झोडपले. या पावसामुळे तीस झाडे, सव्वीस वीज खांब आणि पाचहून अधिक रोहित्र कोसळून वीसहून अधिक गावांचा वीज पुरवठा खंडित झाला होता. मात्र महावितरणाच्या उरुळी कांचन उपविभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी अंगावर पाऊस झेलत रात्रंदिवस प्रयत्नांची पराकाष्ठा केली. लोणी काळभोरमधील रायवडी, रामदारा, पाटील वस्ती आणि बाजारमळा परिसरातील कोसळलेले वीज खांब आणि तुटलेल्या तारा दुरुस्त करण्यासाठी त्यांनी युद्धपातळीवर काम केले. त्याचप्रमाणे थेऊर, कोलवडी, अष्टापूर, कोरेगाव मूळ, हिंगणगाव, त्याचप्रमाणे भौरापूर, खामगाव टेक आणि शिंदेवाडी या गावांमध्येही खंडित झालेला वीज पुरवठा त्यांनी एका दिवसाच्या आत पूर्ववत केला. ग्राहकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत अनेक ठिकाणी पाणी साचल्याने वीज पुरवठा तात्पुरता थांबवण्यात आला होता, जो पाणी ओसरल्यानंतरच सुरू करण्यात आला. वादळी पावसातही आपल्या कामाप्रती निष्ठा दाखवत जीवाची बाजी लावून काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांचं आता सर्वत्र कौतुक होत आहे.